निकाल नाही सुटला. सेमी या मैदानातील सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालली. सहावा फायनलचा मानकरी कोण? एका लाखाकडे वाटचाल, लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं असा सदाभाऊ कदम मास्तर रेठरेकरांचा महिब्या आणि त्याच्याबरोबर पृथ्वीबाबा खुटवळ फुरसुंगीकरांचा बैज्या. सुंदर अशी गाडी अमर दैवा.
सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल. आता आज क्रमांक सात वर धावलेली गाडी आर्यन पाटील अर्जुन पाटील जिंती या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला अमर ड्रायव्हर ओंडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आणि उत्तेजनाचा बक्षाची मानकर ठरली तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सावतामाळी प्रसन्न ज्योती मधुकर दुधाळ फोन शिरस पिंटू शेट रेठरे आणि बबलू शेट इस्लामपूर दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा आणि त्यावरती बसलेल्या चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, गाडी फायनल साठी पात्र केली. डावीला पाहिला सदाभाऊ कदम.